जर तुमचा जन्म 23 ऑगस्ट ते 22 सप्टेंबर दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी कन्या आहे आणि चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे धो, पा, पी, पू, शा, ना, था, पे, पो असतील तर तुमची राशी कन्या आहे. 2025 मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्य याबद्दल आपण तपशीलवार अंदाज घेऊया. तर वर्षाच्या सुरुवातीपासून मध्यापर्यंत गुरु 9व्या भावात स्थित असेल आणि नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणात लाभ देईल. नंतर 10व्या भावात राहिल्याने अधिक लाभदायक सिद्ध होईल. शनी 6व्या भावातून 7व्या भावात प्रवेश करेल आणि राहू सप्तमातून 6व्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे काही अडचणी निर्माण होऊ शकतात. तर लव्ह लाईफ मिश्रित राहील, कौटुंबिक जीवन चांगले राहील. शुभ दिवस बुधवार आहे आणि भाग्यवान रंग हिरवा आहे. सोबतच ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. आता आपण तपशीलवार जाणून घेऊया तर कन्या राशीच्या लोकांच्या करिअर आणि व्यवसायाबद्दल. तर वर्षाच्या सुरुवातीपासून 14 मे पर्यंत गुरु तुमच्या भाग्याच्या 9व्या घरात असेल आणि तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात लाभ देईल. त्यानंतर 10व्या भावात गुरुचे संक्रमण काही अडचणी निर्माण करेल, कारण शनी 10व्या स्थानावर असेल, 7व्या घरापासून 4थ्या घरावर. यामुळे नोकरीत काही अडचणी असूनही तुम्ही प्रगती होईल. नोकरदारांना यावर्षी चांगली वेतनमान मिळू शकते. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला संमिश्र परिणाम मिळू शकतात. राहूचे गोचरही संमिश्र परिणाम देऊ शकतं. शत्रूंपासून सावध राहा. शनी आणि गुरुच्या शुभतेसाठी उपाय केले आणि आपल्या कामात समर्पित राहिल्यास आपल्यासाठी हे चांगलं होईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही जितके जास्त लक्ष केंद्रित कराल तितके तुम्ही यशस्वी व्हाल. आता पाहू की कन्या राशीच्या लोकांचे शिक्षण. वर्षाच्या सुरुवातीला गुरु 9व्या भावात स्थित असेल आणि 5व्या भावात दिसेल, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचा निकाल चांगला मिळणार आहे. नंतर 14 मे रोजी दशम भावात गुरुचे गोचर चतुर्थ भावात दिसेल, तेव्हा उच्च शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांसाठी शुभ सिद्ध होईल. तथापि 6व्या भावात राहूचे संक्रमण आणि 7व्या भावात शनीचे संक्रमण अभ्यासात अडथळे निर्माण करू शकतात. हे टाळण्यासाठी एक उपाय म्हणजे रोज हळदीचा तिलक लावा आणि उत्तर दिशेला बसून अभ्यास करा. तथापि आपल्याला स्वयं अभ्यासाकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. आता बघूया की कन्या राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन. तर गुरुच्या गोचरमुळे मे महिन्यापूर्वी अविवाहित लोकांचा विवाह होण्याची प्रबळ शक्यता आहे, परंतु वर्षाच्या मार्च नंतर 7व्या घरात शनी असल्यामुळे वैवाहिक जीवनात मतभेद निर्माण होऊ शकतात. कुटुंबात वेळ संमिश्र जाईल. जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. कौटुंबिक समस्या टाळण्यासाठी शनी आणि शुक्राचे उपाय करावे. तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि तुमचे बोलणे सुधारावं लागेल. कन्या राशीच्या लोकांची लव्ह लाईफ बघूया. तर 2025 मध्ये गुरु आणि शनीची चाल तुमच्या अनुकूल असेल. तुमच्या प्रेम जीवनात प्रणय आणि आपुलकी वाढेल. जर तुम्ही लग्न करण्याचा विचार करत असाल तर 2025 हे वर्ष तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. विशेषतः जेव्हा राहूने सप्तम भाव सोडला आणि वर्षाच्या मध्यात 6व्या भावात संक्रमण सुरू केले. मुलांसाठी शुक्राचे उपाय आणि मुलींसाठी बृहस्पतीचे उपाय, जेणेकरून तुमचे प्रेम जीवन अधिक चांगले होईल. सोबतच तुम्ही एकमेकांना गिफ्ट देऊ शकता. आता कन्या राशीच्या लोकांचे आर्थिक पक्ष कसे असेल तर वर्षाच्या सुरुवातीला गुरु 9व्या घरात असेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल, परंतु 14 मे नंतर गुरु तुमच्या कर्मघरात असेल आणि दुसऱ्या चौथ्या आणि सहाव्या घरात असेल, ज्यामुळे तुमची संपत्ती वाढेल. प्रयत्न आपण शक्य तितके पैसे वाचवण्याचा करा. तथापि आपण कौटुंबिक आव्हाने आधीच हाताळल्यास आपली आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. तुम्ही केलेले प्रयत्न आणि गुंतवणूक तुमच्या आयुष्यात अपार यश मिळवून देतील. तुमचं उत्पन्न वाढेल. चांदीमध्ये गुंतवणूक करावी. आता 2025 मध्ये कन्या राशीच्या लोकांचे आरोग्य कसे असेल तर शनीच्या षष्ठातून सप्तमात आणि त्यानंतर सप्तम ते सहाव्या भावात राहूच्या गोचरमुळे 2025 मध्ये तुमच्या प्रकृतीत चढ उतार दिसतील. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे चांगले आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी तुम्हाला 3 गोष्टी कराव्या लागतील. प्रथम म्हणजे तुम्हाला गुरुचे उपाय पाळावे लागतील, दुसरे म्हणजे तुम्हाला योग्य खाण्यापिण्याच्या सवयी लावाव्या लागतील आणि तिसरे म्हणजे तुम्हाला थोडा व्यायाम करावा लागेल. जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर त्याचा तुमच्या जीवनातील इतर क्षेत्रातील प्रगतीवर विपरीत परिणाम होईल. मात्र यावर्षी देवगुरूच्या शुभ मुहूर्तांमुळे तुम्ही उत्तम आरोग्याचे स्वामी होऊ शकता. आता आपण 2025 हे वर्ष कन्या राशीच्यासाठी चांगले जाव्यासाठी खात्रीशीर उपाय काय ते बघूया. तर दररोज गणपतीची आराधना करा. बुधवारी कन्या भोजन द्या किंवा गाईला हिरवा चारा खाऊ घाला. शनिवारी संध्याकाळी शनी मंदिरात सावलीदान करा. दुर्गा देवीला बुधवारी किंवा शुक्रवारी साडी अर्पित करा. आपला लकी नंबर आहे 5, रत्न आहे पन्ना, लकी रंग आहे हिरवा, पांढरा आणि निळा. वार आहे बुधवार आणि लकी मंत्र आहे ओम गण गणपते नमः आणि ओम दुर्गे दुर्गाय नमः.